फिश कोणतीही असो, या पद्धतीने जर केलीत ना, खात्रीने सांगतीये नेहमी याच पद्धतीने कराल. एवढी चमचमीत आणि चटपटीत ही फिशची रेसिपी चला कशी करायची लगेच पाहूया.
हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा, मी आणि Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
आज मी इथे कटला मासा घेतलेला आहे. हा एक किलो आहे आणि तुम्ही या बदली सुरमई घेऊ शकता किंवा मग बांगडा घेऊ शकता. अगदी तुम्हाला जो मासा करायचा असेल, जी फिश करायची असेल ती तुम्ही घेऊ शकता. फक्त पहा इथे मी जो कटला मासा घेतला आहे ना, तर मी त्यांना सांगितलं की मला अशा पद्धतीने पातळ त्याचे पीस हवेत. शक्यतो असा पातळ कट करून आणायचा म्हणजे तो खायला छान मस्त लागतो. अशा पद्धतीने जाड कट करून नाही आणायचा. ज्यावेळेस ते लोकं कट करत असतात ना, त्यावेळेस त्यांना सांगायचं की आम्हाला अशा पद्धतीने छान पातळ पीस करून द्या, म्हणजे ते देतात. असं केल्यामुळे काय होतं ना, जो माशाला आपण जो मसाला लावणार आहे तो मस्त असा मुरलासुद्धा जातो. मेन म्हणजे ज्यावेळेस आपण तळणार नाही मासे, ज्यावेळेस फ्राय करणार त्यावेळेस खूप कुरकुरीत आणि मस्त होतात. तर मी हे छान असे धुवून घेतलेले आहेत आणि या चाळणीमध्ये निथळण्यासाठी ठेवून दिलेले आहेत. चाळणीत ठेवा, यामध्ये जराही पाणी राहता कामा नये. इथे मी अद्रक लसणाची पेस्ट घेतली आहे बरोबर एक चमचा. त्यानंतर न काही बेसिक मसाले घालून घेऊया. सगळ्यात आधी थोडीशी हळद घालून घेतली. त्यानंतर न धना पावडर घालणारी मी पहा अर्धा चमचा धना पावडर घातली. रंग छान यावा यासाठी एक चमचा भरून बेडगी मिरची पावडरचा इथे वापर केला आहे. सोबतच कांदा लसूण मसाला घालणार आहे मी. तर पहा इथे जवळपास दोन चमचे कांदा लसूण मसाला आणि अगदी थोडंसं लाल तिखट. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मुलांनासुद्धा खायची आहे त्यामुळे मी बेतात तिखट केलेली आहे. पण मच्छी किंवा फिश थोडी जास्त तिखट असेल ना तर खायला जास्त छान लागते. त्यानंतर ना इथे फिश फ्राय मसाला घातला आहे मी, एक पॅकेट संपूर्ण घातलेलं आहे. सोबतच चवीनुसार आपल्याला मीठ घालायचे आणि लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे. आता पहा इथे मी एक लिंबू घेतलं आहे. या लिंबाला खूप जास्त रस नाही आहे, लिंबू आकाराने मोठं आहे पण रस थोडा कमी आहे, त्यामुळे मी इथे संपूर्ण लिंबाचा वापर करते. तर पहा अशा पद्धतीने मी इथे एक संपूर्ण लिंबू यामध्ये पिळून घेते. तुम्ही लिंबाऐवजी इथे चिंचेचं पाणी घालू शकता किंवा कोकमचं पाणी नक्कीच इथे घालू शकता. आता मी इथे लिंबाचा वापर केलेला आहे. आपण हे सर्व मसाले छान असे हाताने एकजीव करून घेऊया. अतिशय सोप्या पद्धतीने दाखवणारे, पण अशा पद्धतीने जर तुम्ही फिश केली ना, हॉटेलमध्ये तर जाणार नाही आणि अगदी भन्नाट होते. तुम्हाला असं वाटेल की तुम्ही कोकणात जाऊन मासे खाताय, एवढी भन्नाट ही रेसिपी होते.
अतिशय सोपी आहे. पहा, मासे आपण धुवून घेतलेले आहेत, त्यानंतरनं काही बेसिक मसाले घालून ते एकत्रित करून घेतलेले आहेत. थोडंसं मी इथे पाणी घातले, पाण्याऐवजी तुम्ही तेलाचा सुद्धा वापर करू शकता. मी इथे कटल्या माशाचा वापर करते म्हणून मी तेल वापरलेलं नाही आहे, कारण या माशाला मुळात तेलकटपणा खूप जास्त असतो, त्यामुळे मी इथे थोडंसं पाणीच घालून घेतले. आता पहा, एक एक करून असा पीस घ्यायचा आहे आपल्याला आणि हे व्यवस्थित सगळीकडे मसाला लावून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने लावल्यामुळे काय होतं ना, माशामध्ये मसाला छान मुरला जातो, त्याचा तिखटपणा आणि आंबटपणा छान असा आतपर्यंत जातो, त्यामुळे ही फिश खायला खूप जास्त छान लागते. तर पहा, अगदी व्हिडिओ दाखवतीये त्या पद्धतीने सगळीकडून आपल्याला हे म-, मसाला लावून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यामध्ये ज्यावेळेस आपण अद्रक लसूण मिक्सरला बारीक करतो त्यावेळेस एक दोन हिरव्या मिरच्यांचा सुद्धा वापर करू शकता मिक्सरला फिरवण्यासाठी. हिरवी मिरची पण आपण यामध्ये थोडीशी घातली ना तरीसुद्धा फिश खायला छानच लागते. पण आज मी तुम्हाला फक्त लाल तिखटचा वापर करून इथे फिश दाखवते. तर पहा, आतल्या साईडने सुद्धा मी हे छान असा मसाला चोळून घेतलेला आहे. अगदी या पद्धतीने सगळीकडून आपण मसाला छान लावून घेऊया. तुम्ही अशा पद्धतीने फिशला मसाला लावून अगदी आठवडाभरसुद्धा फ्रीजरमध्ये आरामात स्टोअर करून ठेवू शकता. जेव्हा तुम्हाला करायचे आहे त्यावेळेस फक्त काढून पुढची मी जी ह्याची फ्राय करण्याची प्रोसेस दाखवणार आहे ना त्या पद्धतीने फ्राय जर केलीत खूप जास्त छान लागते. आपण असा मसाला लावून ठेवल्यानंतरनं जर संपूर्ण तुम्ही एक दहा बारा तास जरी असा मुरण्यासाठी ठेवलात ना तर ती फिश खायला खूप वेगळी लागते. आणि जर तुम्ही असं डायरेक्ट मसाला लावून लगेचच केलीत ना तर त्या फिशची चव थोडी वेगळी लागते. तर पहा, अशा पद्धतीने आता मी संपूर्ण फिशला सगळा मसाला व्यवस्थित असा लावून घेणार आहे.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
तर पहा, इथे मी सगळ्या फिशला व्यवस्थित मसाला लावून घेतला आहे आणि मसालासुद्धा अगदी परफेक्ट झालेला पहा, अजिबात जास्तीचा शिल्लक राहिला नाही आहे आणि कमीसुद्धा पडलेला नाही आहे. तर अशा पद्धतीने ह्या संपूर्ण फिशला आपण मसाला लावून घेतला आहे. तुम्ही या पद्धतीने अगदी कोणतीही फिश करू शकता. आता मी काय करणार आहे, हे लगेच करायचं नाही आहे मला. खरं तर जेव्हा आपल्याला संध्याकाळी मासे करायचेत ना तर ते सकाळीच घेऊन यायचे, अशा पद्धतीने मॅरिनेट करून ठेवायचे. त्यानंतरनं जेव्हा आपण ते संध्याकाळी फ्राय करतो ना, खरं सांगते खूप जास्त कमाल लागतात. तर पहा, मी एका प्लास्टिकच्या डब्यामध्ये अशा पद्धतीने हे स्टोअर करून ठेवते आहे. तुम्ही स्टीलचा डब्बा घेतलात तरीसुद्धा चालणार आहे, काचेचा घेऊ नका, कारण आपल्याला हे फिश फ्रीजरमध्ये ठेवायचे. जर काचेचं भांडं असेल तर फ्रीजरमध्ये तडकण्याचे चान्सेस जास्त असतात, त्यामुळे प्लास्टिकचा किंवा मग स्टीलच्या भांड्याचा वापर करा.
तर पहा, अशा पद्धतीने मी हे फिश ठेवून घेते. अजून एक महत्त्वाची गोष्ट, बऱ्याच जणांकडे जर्मलचे किंवा मग ह्याचे पितळाचे वगैरे डबे असतात, तर त्यामध्ये फिश ठेवू नका, कारण आपण यात भरपूर प्रमाणामध्ये लिंबू किंवा मग चिंच आंबट पदार्थ वापरतो, त्यामुळे शक्यतो त्या भांड्यांमध्ये ठेवू नका. फक्त प्लास्टिक किंवा स्टीलमध्ये तुम्ही नक्कीच हे फ्रीजरमध्ये ठेवू शकता. खूप डिटेलमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करत असते का तर तुमचा कोणताच पदार्थ फसायला नको. तर पहा, मी इथे सकाळी काहीतरी दहाच्या सुमारास हे मॅरिनेट करून ठेवलं होतं आणि संध्याकाळी आठ वाजता आता तुम्हाला दाखवतीये. अशा पद्धतीने तुम्ही फ्रीजरला अगदी आठवडाभरसुद्धा आरामात ठेवू शकता. इथे पहा, आता आपण पुढची कृती करून घेऊया. एका प्लेटमध्ये रवा घेतलाय, बारीक रव्याचा वापर करायचा आहे आपल्याला, शक्यतो बारीक रवा घ्या. जाड रवा जर असेल तर मिक्सरला फिरवून घेतला तरी चालेल. आता यामध्ये मी लाल तिखट घालतीये चवीनुसार, सोबतच मीठ घालायचे. आठवणीने लाल तिखट आणि मीठ यामध्ये आपल्याला वापरायचंच आहे. तर पहा, आता मी हे संपूर्ण छान असं हाताने एकजीव करून घेते. व्हिडिओ दाखवते ना त्या पद्धतीने करा. तुम्हाला हवं तर तुम्ही यामध्ये सुद्धा फिश फ्राय मसाला घालू शकता, ज्यामुळे वरचं कोटिंगसुद्धा खूप जास्त चवदार होईल. तर पहा, इथे मी संपूर्ण रवा छान मिक्स करून घेतला आहे, मसाल्यामध्ये कोट करून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे फिश यामध्ये घालून घ्यायचे. पण हां, त्यापूर्वी गॅस चालू करायचा, गॅसवरती तवा ठेवायचा आणि तव्यामध्ये तेल टाकून ते गरम होण्यासाठी ठेवून द्यायचं. आपल्याला हे फिशला असा रवा लावून खूप वेळ ठेवायचा नाही आहे, तर तुमचे फिश छान कुरकुरीत होतील. जर तुम्ही रवा लावून खूप वेळ फिश तसेच ठेवलेत तर मग फिश कुरकुरीत होणार नाहीत. ही खूप महत्त्वाची टीप आहे असं समजलं तरी चालेल. तर पहा, इथे मी एका वेळी दोन पीसला अशा पद्धतीने रवा लावून घेते. तोपर्यंत आपलं पॅनमधलं तेलसुद्धा छान गरम झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आता यामध्ये काय करायचं माहिती आहे का, जो आपला लसूण असतो ना तो सालीसहित चार पाच पाकळ्या लसणाच्या ठेचून तेलामध्ये घालायच्या, त्यामुळे सुद्धा आपल्या फिशला खूप छान असा फ्लेवर येतो त्या लसणाचा आणि फिश अप्रतिम होतात. तर इथे मी आता लसूण घातलेला नाही आहे, खरं तर मी ठेचून पण ठेवला होता, पण मी घाईत करायला गेले आणि विसरून गेले, त्यामुळे तुम्हाला मी तोंडी सांगितलेले. तर पहा, अशा पद्धतीने मी यामध्ये हे सर्व फिश ठेवून घेते. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आपल्याला, खूप बारीक गॅसवर फिश कधीच फ्राय करायचे नाही. त्यामुळे काय होतं, जर खूप बारीक गॅस तुम्ही ठेवलात ना तर फिश आपले मऊ पडणार, ते कुरकुरीत होणार नाही. खूप बारीक सारीक अशा टिप देते मी तुम्हाला, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. मीडियम टू हाय फ्लेमवर हे फिश आपल्याला दोन्ही साईडनी छान असे खरपूस भाजून घ्यायचे, तळून घ्यायचे, शालो फ्राय करून घ्यायचे, अगदी तुम्हाला वाटेल ते म्हणू शकता. पहा, वरतून मी थोडासा परत एकदा लिंबाचा रस घालतीये. मला फिशमध्ये ना लिंबू खूप आवडतं, त्यामुळे मी वरतून परत घातलेलं आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नसेल आवडत नाही घातलं तरीसुद्धा चालणार आहे.
तर पहा, एक साईड जवळपास मी दोन मिनटं होऊन दिलेली आहे, त्यानंतर ही पलटी करून घेते. शक्यतो फिश पलटताना अशा पद्धतीने चिमट्याचा वापर करा, ज्यामुळे फिश तुटत नाही, व्यवस्थित पलटी करता येते. जर आपण कलथ्याने किंवा कोणत्याही प्रकारच्या चमच्याने हे पलटी करायला गेलोत ना तर फिश तुटण्याचे चान्सेस जास्त असतात आणि त्याचा मसाला जो आहे वरचा कोटिंग ते सुद्धा निघू शकतं. त्यामुळे पहा, अगदी सहज पलटी करता येतात. अशा पद्धतीने चिमट्याच्या साहाय्याने हे पलटी करून घ्या. मस्त असं पहा, दोन्ही साईडनी छान खरपूस होईपर्यंत आपल्याला भाजायचे. आता दुसरी साईडसुद्धा मी थोडी भाजून घेतलेली आहे पहा. आणि आहे ना मध्ये मध्ये त्याला असं हलवत राहायचं, कारण मध्यभागी पॅनला गॅसची जी आच असते ती जास्त लागते, त्यामुळे असं मध्ये मध्ये थोडंसं हलवत राहायचा पॅनसुद्धा, म्हणजे प्रत्येक फिशचा जो तुकडा आहे तो छान असा भाजला जाईल. पहा, अशा पद्धतीने मी पुन्हा एकदा हे पलटी करून घेते. आता छान कुरकुरीत असा झालेला आहे. वरची बाजू थोडी अजून क्रिस्पी व्हायला हवी आहे ना, त्यासाठी मी हे पलटी करून घेते. पाहू शकता तुम्ही किती अप्रतिम दिसतात आहे ना, खूप छान होतात, खरं सांगतेय. एकदा तरी नक्की तुम्ही या पद्धतीने करून पहा. अगदी बांगडासुद्धा तुम्ही या पद्धतीने करू शकता, कोळंबीसुद्धा तुम्ही या पद्धतीने फ्राय करू शकता, अप्रतिम लागते. तुम्ही जर यापूर्वी कधी ट्राय केली नसेल ना तर नक्कीच ट्राय करा. अगदी बेसिक मसाले वापरलेले आहेत आपण, तरीसुद्धा आपली फिश खूप जास्त चविष्ट होते, कारण आपण तिला फ्रीजरला थोडा वेळ ठेवली होती. खूप महत्त्वाची प्रोसेस आहे ती. जर तुमच्याकडे जास्त वेळ नसेल तर कमीत कमी अर्धा तास तरी हे फिश मॅरिनेट करून ठेवून द्या. पहा, हा पातळ पीस आहे ना, खूप छान कुरकुरीत झालेला आहे आणि हा थोडा जाड आहे, त्यामुळे थोडा मऊसूद असा राहतो आतमध्ये. त्यामुळे शक्यतो पीस कट करताना त्यांना आवर्जून सांगायचं की पातळ पीसच आम्हाला कट करून द्या. तर पहा, इथे मी तुम्हाला एक तोडून दाखवते. आता मी इथे पॅनमध्येच तुम्हाला तोडून दाखवते की व्यवस्थित असा फिश आपला झालेला आहे. जास्तीत जास्त सहा सात मिनटं लागतात दोन्ही साईडनी फिश छान असे खरपूस भाजून घ्यायला. जर तुम्हाला तळायचं असेल तर तुम्ही तळू शकता, पण हा कटला मासा आहे ज्याला भरपूर प्रमाणात तेल असतं, चरबी असते, त्यामुळे हे फिश आपल्याला कमीत कमी तेलातच तळावे लागतात, नाहीतर मग खाताना खूप जास्त तेलकट लागू शकतात. पण जर तुम्ही बांगडा वगैरे करताय तर नक्कीच कढईमध्ये तेल टाकून तुम्ही डायरेक्ट तळूनसुद्धा घेऊ शकता. तर पहा, इथे मी आता गॅस बंद करते आणि हे फिश काढून घेते. किती मस्त आणि कुरकुरीत झालेत पाहू शकता तुम्ही, अप्रतिम होतात आणि खूप छान लागतात. भाकरीची चपातीची कशाचीच गरज नाही आहे, अगदी नुसतेच खाल्ले ना तरीसुद्धा खूप भन्नाट लागणार आहे. बरं चला, व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय.